नमस्कार, पालघर समाचारमध्ये सर्वांचं स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. मित्रांनो, आज तारीख आहे 19 जानेवारी 2026 आणि आज CPM पक्षाकडून लाँग मार्च निघणार आहे. चारोटी ते थेट पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्या हा लाँग मार्च धडकणार आहे. या लाँग मार्चचे अनेक असे विषय या लाँग मार्चमध्ये असणार आहेत. तुम्ही पाठीमागे बघत असाल, या पूर्ण बॅनरवरती ज्या ज्या काही मागण्या या लाँग मार्चच्या आहेत त्या दाखवलेल्या आहेत. भरपूर असे विषय आहेत, पण त्याच्यामधील मुख्य एक मुद्दा यावेळी पाहायला मिळाला तो म्हणजे पालघर जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील अनेक असे जे पदभरत्या आहेत त्या पदभरत्या झाल्या नाही. त्यानंतर वनपट्टे नावावर होणे, स्मार्ट मीटरांचा भरपूर असा लाईट बिल येतो तो कुठेतरी कमी व्हावा, असे अनेक प्रश्न घेऊन हा लाँग मार्च आज चारोटीवरून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे आणि हजारो असे कार्यकर्ते हळूहळू या ठिकाणी चारोटी या ठिकाणी जमताना तुम्ही पाहत आहात. हजारो असे कार्यकर्ते गाव खेड्यातून, गावागावातून या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि स्वतःच्या हक्कासाठी गावाखेडेपाड्यातून या ठिकाणी एकत्र येऊन स्वतःचा हक्क मागण्यासाठी पालघर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा पायी मोर्चा निघणार आहे. चारोटी ते पालघरांचा लाल वादळ, मागण्या मान्य न झाल्यास धरणे आंदोलनाचा इशारा. पालघर 19 जानेवारी 2026 रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आज पालघर जिल्ह्यात चारोटी येथून पालघरच्या दिशेने एक भव्य पायी मोर्चा काढण्यात आला. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून आलेले सुमारे 1000 नागरिक या मोर्चात सहभागी झाले असून शेतकरी, कामगार, आदिवासी, महिला तसेच तरुण तरुणी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळाले. संपूर्ण परिसर लाल झेंड्यांनी आणि घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्यांनी गजबजून गेला होता. हा मोर्चा आज रात्री मनोर येथे मुक्काम करणार असून उद्या पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देणार आहे. सरकारने सामान्य जनतेच्या मागण्या ठोस कालमर्यादेत आणि लेखी स्वरूपात मान्य केल्या नाही तर पालघरमध्ये अनिश्चित कालासाठी धरणे आंदोलन करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा आंदोलकांकडून देण्यात आला आहे. या मोर्चात अखिल भारतीय किसान सभा, Centre of Indian Trade Unions, Akhil Bharatiya Janwadi Mahila Sanghatana, Democratic Youth Federation of India, Student Federation of India तसेच आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच या संघटनांचा मोठा सहभाग दिसून आला. ग्रामीण भागातील जनतेच्या प्रश्नासाठी हे आंदोलन उभे करण्यात आले असल्याचे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे.
मोर्चाचे नेतृत्व माकपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर अशोक ढवळे, मरियन ढवळे, डॉक्टर अजित नवले, विनोद निकोले, किरण गहला याच्यासह अनेक प्रमुख नेते करत आहेत. उद्या या मोर्चात आणखी राष्ट्रीय पातळीवरील नेते सहभागी होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. सरकारने शेतकरी, कामगार, आदिवासी आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करू नये अशी भावना आंदोलकांमध्ये दिसून येत असून मागण्या मान्य होईपर्यंत संघर्ष सुरूच राहील असा निर्धार या मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे. प्रमुख मागण्या. आंदोलकांच्या मागण्या अत्यंत ज्वलंत व जनहिताच्या असून त्यामध्ये वनाधिकार कायद्याची कठोर अंमलबजावणी, सर्व देवस्थान इनाम वर्कस व सरकारी जमिनी कसणाऱ्या नावावर करणे, मोदी सरकारने रद्द केलेली मनरेगा योजना पूर्ववत सुरू करणे, स्मार्ट मीटर योजना रद्द करणे, पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी, 4 श्रम संहिता रद्द करणे, वाढवण व मुरबे बंदराचे जनविरोधी प्रकल्प रद्द करणे, पिण्याचे व सिंचनाचे पाणी उपलब्ध करून देणे, शिक्षण, रोजगार, रेशन व आरोग्य सुविधांमध्ये वाढ करणे या मागण्यांचा समावेश आहे.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ठाणे पालघर जिल्ह्याच्या जिल्हा कमिटीच्या नेतृत्वाखाली हा पायी मोर्चा हा डहाणू तालुक्यातील चारोटी या ठिकाणाहून तो राष्ट्रीय महामार्गाने निघून पायी चालत जाऊन तो पालघर जिल्हा कलेक्टर कार्यालयावर हा मोर्चा जाणार आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित आहे या प्रश्नांच्या ह्याच्यावरच हा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. माझ्या जोडीला पक्षाचे जिल्हा सचिव आहेत, त्याचप्रमाणे राज्य कमिटी सदस्य रडका कल्याण आहेत, किरण गहला हे सर्व आहेत. आणि साधारणतः या मोर्चामध्ये 30,000च्या वरती 30-40 हजाराच्या आसपास हे सर्व शेतकरी या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. मुख्य मागण्या 2-3 आहेत की वनपट्टे जे आहेत हे अजूनही शासनाने जे कब्जामध्ये जी जागा आहे 2 एकर, 3 एकर, 4 एकर ही न देता त्यांनी 2 गुंठे आणि 3 गुंठे दिलेले आहे. आमची मागणी या मोर्चामध्ये अशी राहील की जी उर्वरित क्षेत्र जे आहे वनपट्ट्याचे ते आमच्या नावे करून दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे संपूर्ण ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आदिवासी असेल, बिगर आदिवासी शेतकरी असेल, हा गेल्या अनेक वर्षापासून जमीन कसतोय. देवस्थान आहे, गायरान आहे, इतर आहे, सिलिंगचे जागा आहेत, वर्कर जागा आहेत, त्या कसतात, परंतु आजही शेतकऱ्यांच्या नावे कुठेही 7/12 सदरी नोंद झालेली नाही. आमची ह्या मोर्चाच्या माध्यमातून मागणी असेल की महसूल अधिकाऱ्यांनी, ते तलाठी असतील, सर्कल असतील, त्यांनी त्या गावात जावं, त्या पाड्यात जावं आणि ज्या ठिकाणी हा शेतकरी जमीन कसतो त्याचे पंचनामे करून त्याचं नाव कुठेतरी 7/12 सदरी त्याची नोंद झाली पाहिजे. ही सुद्धा एक प्रामुख्याने आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे स्मार्ट मीटर, सध्या या भागामध्ये हा विषय खरं म्हणजे महाराष्ट्राचा आहे, परंतु ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये हा जो गरीब शेतकरी ग्रामीण भागामध्ये राहणार आहे, हा शेतकरी या स्मार्ट मीटरमुळे त्रस्त झालेला आहे. रोज आमच्या कार्यालयामध्ये कोणी लाख रुपयाचे बिल घेऊन येतो, कोणी 50,000 रुपयाचे बिल घेऊन येतो.
रोजगाराअभावी त्याला कुठेतरी रोजगार करतो, त्याला 100-200 रुपये मजूर मिळते आणि लाख लाख रुपये जर बिल आलं तर हा सामान्य शेतकरी भरणार कसं? हा सुद्धा आमचा एक याच्यामध्ये मागणी आहे की आमची मागणी अशी आहे की जे पूर्वीचे मीटर जे होते ते मीटरच तुम्ही लावून द्यावे. आज MSEB चे अधिकारी गावपाड्यामध्ये जाऊन या नागरिकांवर जोर जबरदस्तीने हे स्मार्ट मीटर लावतात. हे स्मार्ट मीटर आम्हाला नको आहे, ही सुद्धा मागणी आहे. रोजगार हमीच्या माध्यमातून आम्हाला 200 दिवस काम दिलं पाहिजे. या भागामध्ये मोठमोठे प्रकल्प जात आहेत. आज हे लोकांचे जे जमीन संपादित झाले त्याच्या नुकसान भरपाईसाठी आजही या भागातील शेतकरी हा या तहसील कार्यालय असेल किंवा कलेक्टर कार्यालय असेल येथे फेऱ्या मारतो, अजूनही त्याला नुकसान भरपाई मिळाली नाही. त्याचप्रमाणे वाढवण बंदर आता हे घातलेलं मोठं काम सुरू झालेलं आहे. आमचा तर नेहमी विरोध राहिलेला आहे. आज मला वाटतं काही संघटना तिथे कलेक्टर कार्यालयावर त्यांचंही काहीतरी आंदोलन आहे या आपल्या ह्याच्याबद्दल वाढवण बंदराच्या विरोधात. आमची सुद्धा मागणी शेवटपर्यंत अशी असेल की आज चौथी मुंबई महाराष्ट्र सरकारने आम्हाला ठाणे पालघर जिल्ह्याला घोषित केलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे का हे जे आमचा पालघर जिल्हा आहे असा व्यवस्थित राहू द्या, आम्हाला काही गरज नाही चौथ्या मुंबईची. आणि हे जे बंदर आले आहे हे संपूर्ण शेतकऱ्यांना आणि मच्छीमारांना देशोधडीला लावणारे हे बंदर आहे, म्हणून या वाढवण बंदरालाही आमच्या प्रकर्षाने विरोध आहे.
या लॉंग मार्च
काही दिवसापूर्वीच आमची ठाणे पालघर जिल्ह्याची कमिटीची बैठक झाली, जिल्हा कमिटीची. त्याच्यामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की ह्या मागण्या जर कलेक्टर कार्यालयापर्यंत आम्ही निवेदन देताना आम्हाला असं सांगण्यात आलं की ह्या वरच्या लेवलच्या मागण्या आहेत. आम्ही त्यांना सांगितलं अजिबात वरच्या लेवलच्या मागण्या नाहीत, ह्या तुमच्यापर्यंतच मागण्या सीमित आहेत, तुम्ही ह्या सोडवू शकता, तुम्ही ते मनावर घेतलं पाहिजे. अन्यथा समजा शिष्टमंडळामध्ये चर्चा करत असताना मागण्या ठीक आहे, 12 मागण्या आहेत, एखादी मागणी आम्ही इकडे तिकडे समजू शकतो, पण बऱ्याचशा मागण्या आहेत ह्या इथे कलेक्टर कार्यालयात मध्ये सुटण्यासारख्या आहेत. त्या जर त्यांनी सोडवल्या नाही तर आम्ही तिथल्या तिथे आमच्या कमिटीची बैठक घेऊन पुढील दिशा आम्ही तिथे ठरवूया.
पालघर समाचारसाठी अरविंद बेंडगा, नमस्कार.